प्रेमाने बोला धन निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. एका वकील बापाने आपल्या मुलाला वकीलच बनवावं असा निर्णय घेतला आणि त्या पद्धतीनं शिक्षण सुरू झालं. शाळा झाली, कॉलेज झालं, लॉ केला आणि खरं तर वकिलीची डिग्री घेऊन मुलगा घरी आला आणि बापाचा आशीर्वाद घेऊन मुलगा केस लढण्यासाठी कोर्टामध्ये गेला. केस लढून जिंकून घरी आला आणि येताना पेढ्याचा बॉक्स घेऊन आला. बापापुढे पेढे ठेवले. बाप म्हटला की कसले पेढे? तेव्हा तो म्हटला की पप्पा बघा ना, आयुष्यभर जी केस तुम्ही लढत होता ती केस मी पहिल्याच दिवशी जिंकलो. बाप रागाने लालबुंद झाला, उठला आणि खाडकन त्या मुलाच्या कानाखाली वाजवली आणि म्हटला बाप की अरे, जी केस लढून मी हा एवढा मोठा डौलदार बंगला बांधला, दारामध्ये फॉर्च्युनर गाडी घेतली, तुझं शिक्षण केलं, तुला वकील केला आणि तू सहज सांगतोयस की मी पहिल्याच दिवशी केस जिंकून आलो. मला वाटत होतं त्याच केसवरती तू सुद्धा बाजूच्या खाली जागेमध्ये एक छोटासा बंगला बांधशील, त्याच्यासमोर फॉर्च्युनर गाडी सुद्धा उभी करशील, पण तुझी लक्षणं ती दिसत नाहीयेत. तुझी लक्षणं फक्त भीक मागण्याची दिसतायत. अरे, तुला एवढे डावपेच शिकवले होते, वकिलीची डिग्री घेईपर्यंत तुला ते मान्यही होते आणि तू आज कसले तुझ्यावरती कसे संस्कार झाले आणि तू म्हणायला लागला की पहिल्याच दिवशी केस जिंकलो, अशी वकिली कशी चालेल? तेव्हा तो मुलगा म्हटला की पप्पा क्षमा करा, पण मी वकिलीची डिग्री घेऊन येत असताना ग्राउंडमध्ये एक मोठा जनरल प्रोग्राम चालू होता, तो संत निरंकारी मिशनचा, आणि तिथून एक महात्मा आवाज देत होते माईकवरून की निरंकारी मिशनची शिकवण आहे, धर्म खरा हा मानवतेचा, सर्वांवरती प्रेम करा, आहोत आपण मानव सारे, अहो मानवासारखा व्यवहार करा. आणि खरं तर मला सुद्धा वाटलं की आपण पण एक माणूस आहे, लोकांवरती होणारा अन्याय दूर करण्यासाठी ईश्वरानं आम्हाला वकील बनवलंय, ना की त्यांच्यावरती अन्याय करण्यासाठी. त्यामुळे माझे डोळे उघडले आणि पहिल्याच दिवशी मी केस जिंकलो. खरं तर आज जगामधल्या प्रत्येक तरुणांसाठी संत निरंकारी मिशनची गरज आहे. संत निरंकारी मिशनची विशेषता म्हणजे, अहो, संस्कृतीनुसार मुलगा बापाच्या पाया पडत होता, संस्कृतीनुसार मुलगा आईच्या पाया पडत होता, मुलगा आजीच्या पाया पडत होता, मुलगा आजोबांच्या पाया पडत होता, पण त्या दुधामध्ये साखर पडली ती म्हणजे संत निरंकारी मिशनच्या संस्कारांची. आज लाखो परिवारामध्ये मुलगा वडिलांच्याही पाया पडतो, पण वडील सुद्धा मुलाच्या पाया पडतात, आई सुद्धा मुलाच्या पाया पडते, आजोबा सुद्धा मुलांच्या पाया पडतात, आजी सुद्धा मुलांच्या पाया पडते. आणि मग त्या घराचं नंदनवन झालं. आणि घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती, असं ते घर बनलं. एवढंच नव्हे नव्हे तर संस्कृतीनुसार आजपर्यंत धर्मपत्नी आपल्या पतिदेवाचं दर्शन घेत होत्या, पण आज लाखो परिवार निरंकारी मिशनच्या संस्कारानुसार असे घडले की आज नवरा सुद्धा बायकोचं दर्शन घेतो. का? तर हीच माझी खरी लक्ष्मी. कारण त्यांना आत्मज्ञान झालं, आत्मबोध झाला, आत्मसाक्षात्कार झाला. एवढंच नव्हे नव्हे तर संस्कृतीनुसार सुना सासूबाईचं दर्शन घेतात हे मान्य आहे, पण आज जगामध्ये कोणाकडे सुद्धा सासूबाई सुनेचं दर्शन घेतील असं औषध नव्हतं, परंतु तेच औषध संत निरंकारी मिशननं दिलं आणि जगामधल्या लाखो सासूबाई सुद्धा आपल्या सुनेचं दर्शन घेतात. म्हणून जाता जाता एवढंच म्हणेन निरंकारी मिशनबद्दल कि कहीं पे धर्म बनते हैं, कहीं पे ईमान बनते हैं, कहीं पे हिंदू तो कहीं पे मुसलमान बनते हैं. खबर कर दो जमाने को साकी, यहाँ आ जाए, ये वो महफिल है जहाँ पे सिर्फ इंसान बनते हैं, जहाँ पे सिर्फ इंसान बनते हैं.